वा, खूप सुंदरच अशी ही विद्युत रोषणाई केली आहे. हर हर महादेव मित्रांनो, जय कुणकेश्वर. आपण आता आलो आहोत कुणकेश्वर मंदिरामध्ये. दक्षिण काशीच्या महासोहळ्याला आजपासून प्रारंभ होतो आहे आणि महाशिवरात्रीनिमित्त आज महापूजा आहे जी रात्री दीड वाजता सुरू होणार आहे. त्याचसोबत आज महिला दिन असल्यामुळे या ठिकाणी तेजस्वी महिला पथक जे आपल्या देवगडमधील पहिलं महिला पथक स्थापन झालेलं आहे ते कुणकेश्वर चरणी त्यांची मानवंदना अर्पण करणार आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण या यात्रोत्सवाची संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि या महाशिवरात्रीनिमित्त तीन दिवस ही यात्रा सुरू असणार आहे, आठ, नऊ, दहा मार्च. तर यावेळी नक्की या ठिकाणी भेट द्या. महाशिवरात्रीनिमित्त कुणकेश्वर मंदिराचा सभामंडप हा संपूर्ण सजवलेला आहे. फुलांचे हार, त्याच्यानंतर विद्युत रोषणाई आणि आता थोड्याच वेळात या ठिकाणी मान्यवरांचं आगमन होईल आणि त्याच्यानंतर महापूजेला प्रारंभ होणार आहे. मंडळी, महापूजा झाल्यानंतर आपण या यात्रेसाठीची कोणकोणती तयारी सर्व पूर्ण झालेली आहे आणि कोणत्या प्रकारे यात्रेचं स्वरूप असणार आहे ती देखील संपूर्ण माहिती घेणार आहोत. सर, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून यावेळी आपण तुम्ही कुणकेश्वर मंदिरामध्ये जत्रेसाठी येत असाल तर त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. मित्रांनो, आपण कुणकेश्वर सड्याच्या पार्किंगच्या इथे आहोत. तर या ठिकाणी तुम्ही एंट्री करून त्या बाजूला पार्किंग शेड आहे तिकडे एंट्री करून या ठिकाणी या प्रशस्त पार्किंगमध्ये तुमची फोर व्हीलर्स वगैरे ठेवू शकता. टू व्हीलर्ससाठी इकडे बाजूला मला वाटतं लेफ्ट साईडला या ठिकाणी जागा असेल आणि इथून पुढे फक्त एस टी बसेस जाणार आहेत. तर मग आपण पुढे जाऊन आता एस टी बस स्टँड बघणार आहोत. त्याच्या पुढे कोणतीही वाहनं सोडण्यात येणार नाही, म्हणजे याच्या पुढे कोणतीही वाहनं सोडण्यात येणार नाही आहेत. पार्किंगच्या पुढे आल्यानंतर या ठिकाणी एस टी महामंडळाचं बस स्टॉप आहे. तर सर्व ज्या बसेस आहेत तर या ठिकाणी लागणार आहेत. देवगड, मालवण या डेपोमधून खूप साऱ्या बसेस आणि कणकवली महत्त्वाचं म्हणजे या तीन डेपोमधून खूप साऱ्या बसेस यात्रेकरूंसाठी सोडण्यात आलेल्या आहेत. तर त्याचा नक्की लाभ घ्या. आणि आता पहाटेची वेळ असल्यामुळे अजून दुकानं आहेत ती ओपन झालेली नाही आहेत. मुख्य प्रवेशद्वाराजवळ आलो आहे आणि खूप सुंदर अशी विद्युत रोषणाई केलेली आहे, सोबत फुलांची आरास देखील केलेली आहे. तर भाविकांना एक नम्र विनंती की देवदर्शन मार्ग आहे तो उजव्या बाजूने आहे. इकडून जो दर्शन मंडप आहे इथून आपल्याला दर्शनासाठी जायचं आहे. हा जो फक्त मार्ग आहे हा फक्त देवस्वाऱ्यांसाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे आणि सोबत जो राईट साईडचा जो गेट आहे तर इथून व्ही आय पी लोक किंवा इतर जे आपले कर्मचारी वगैरे असतील तर त्यांना फक्त एंट्रीसाठी या ठिकाणी हा गेट ठेवण्यात आलेला आहे. या ठिकाणी सुंदर असा भगवान रामचंद्र यांचा देखावा उभा करण्यात आलेला आहे. सोबत लक्ष्मण आणि माता सीता आहेत आणि रामभक्त श्री हनुमान यांचा देखील पुतळा आहे. सो खूप सुंदर असा हा देखावा आहे.
आपण आता चाललो आहे दर्शन मंडपकडे. तर दर्शन मंडपकडे जाताना या ठिकाणी तुम्हाला ओटी, फुलं तर सर्व साहित्य मिळून जाईल प्रसादासाठी. आणि या ठिकाणी जे S B I A T M आहे, या S B I A T एमच्या बाजूने दर्शन मंडप आहे आणि या दर्शन मंडपामधून आपण सर्व भाविकांनी दर्शनाचा लाभ घ्यायचा आहे. दर्शन मंडपकडून जो रस्ता येतो तर तो इथून रोडच्या ब्रिजवरून नंतर या ठिकाणी इकडे एंट्री होते. नंतर तुम्हाला हे दोन बॅरिकेड्स पार करावे लागणार आहेत, एक आणि हा दुसरा. तर हे दोन बॅरिकेड्स क्रॉस केल्यानंतर आपण या बाजूने इकडे मंदिरामध्ये एंट्री करू शकतो. तर आता पहाटे तीन वाजता बघा तुफानी अशी गर्दी आहे आणि खूप सारे भाविक या ठिकाणी दर्शनासाठी रांगेत उभे आहेत. हे दोन्ही रांग भरलेले आहेत, सोबत दर्शन मंडप देखील एक भरलेला आहे. खूप गर्दी आहे आज पहाटेपासूनच. दर्शन रांगेच्याच उजव्या बाजूला या ठिकाणी पोलीस नियंत्रक क कक्ष आहे. तर तुम्हाला जर कोणती मदत लागली तरी तुम्ही या पोलीस नियंत्रक कक्षाकडे येऊ शकता. त्याचसोबत कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टने या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची देखील व्यवस्था केलेली आहे. मित्रांनो, हा जो रस्ता असणार आहे हा पूर्ण देवस्वारांसाठी राखीव असणार आहे. उद्या म्हणजे आज संध्याकाळी सहा ते सात वाजेपर्यंत या ठिकाणी सर्व देवस्वारांचं आगमन होईल. आज महाशिवरात्री यात्रानिमित्त खूप सुंदर असं सभामंडप सजवलेलं आहे. तर मित्रांनो, मंदिरामध्ये प्रवेश मंदिरामध्ये दर्शन घेतल्यानंतर या ठिकाणी आवारात इतर मंदिरं आहेत. श्रीदेव मंडलिक मंदिर, नारायण मंदिर, गणपती मंदिर, त्याच्यानंतर जोगेश्वरी मंदिर जे बाजूच्या साईडला आहे, तर त्या मंदिरांमध्ये देखील नक्की दर्शन घ्या. आणि आज जागतिक महिला निमित्ताने या ठिकाणी जे महिलांच्या ढोल पथकाचं पहिली जी मानवंदना होणार आहे त्याची देखील आता तयारी सुरू आहे. तेजस्वी ढोल ताशा पथक देवगड, तर पहिलीच मानवंदना आहे ही आणि कुणकेश्वर देवतेच्या चरणी. तर खूप सुंदर असं हे ढोलवादन असणार आहे, नक्की बघा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती जागे वाले की जीवदानी माते की ओम साई श्रीदेवी भगवती माते की।
कुणकेश्वर महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की।
सावंतवाडीचे आमदार दौलतभाई केसरकर यांचा यथोचित सन्मान ट्रस्टच्या वतीने करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे शिवसेना नेते आणि उद्योजक समाजसेवक किरण बाबा सामंत या ठिकाणी उपस्थित आहेत. ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी त्यांचा यथोचित सन्मान करण्यात येत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. ज्या पद्धतीने आतापर्यंत देवस्थान ट्रस्टला आपण जे सहकार्य केलं आहे त्याबद्दल देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वर विकास मंडळ मुंबई आणि ग्रामस्थ कुणकेश्वर आपले मनपूर्वक आभारी आहे. त्याचप्रमाणे अभिषेक अडसूळ साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त या ठिकाणी त्यांचा सन्मान करीत आहेत. या ठिकाणी देवगड पंचायत समितीच्या आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहेत. ट्रस्टच्या वतीने सन्मान सन्मान करायचा.
या ठिकाणी देवस्थान ट्रस्ट याला वेळोवेळी सहकार्य करणारे या ठिकाणी देवी मॅडम आणि त्यांचं कुटुंब उपस्थित आहे. देवस्थान ट्रस्टच्या वतीने आम्ही त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो.
पहाटेचे तीन वाजलेत, महापूजा आणि आरती झालेली आहे आणि आता दर्शनासाठी रांग सुरू करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी सर्व जे भाविक आहेत ते कुणकेश्वर देवतेचे दर्शन घेत आहेत. तर इथूनच दर्शनाची व्यवस्था आहे, याच्यामध्ये गाभाऱ्यामध्ये आतमध्ये प्रवेश नाही आहे. तर हे आता जे सर्व भाविक जे रात्री बारा वाजल्यापासून उभे राहिले होते तर ते आता या ठिकाणी दर्शन घेत आहेत. आपले मित्रसुद्धा आहेत त्याच्यामध्ये. खूप सुंदर असा गाभारा आज सजवण्यात आलेला आहे महाशिवरात्रीनिमित्त. त्या ठिकाणी नंतर त्यासोबत या ठिकाणी सी सी टी व्हीची सुद्धा नजर आहे. स्वयंसेवक देखील सर्व आहेत जे पूर्ण या ज्या लाईन्स आहेत, जे भाविक आहेत त्यांना व्यवस्थित एका रांगेत दर्शन सोयीस्कर मिळावं यासाठी संपूर्ण प्रयत्न करत आहेत. खास महाशिवरात्रीनिमित्त या ठिकाणी संपूर्ण गाभारा आहे हा फुलांनी सजवण्यात आलेला आहे. सोबत जी पिंडी आहे त्याच्या भोवताली सुद्धा पूर्ण फुलांची आरास सजवण्यात आलेली आहे. खूप सुंदर असा हा गाभारा आपल्याला दिसतोय. दर्शन घेऊन झाल्यानंतर या ठिकाणाहून इकडे एक्झिट आहे आणि एक्झिट नंतर त्या ठिकाणी प्रसाद वगैरे घेऊन आपण मग बाहेर जायचं आहे. मंदिरामध्ये दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर या ठिकाणी देणगी कक्ष देखील आहे, तर या ठिकाणी तुम्ही देणगी वगैरे देऊ शकता. त्याच्यानंतर याच्या बाजूलाच या ठिकाणी इथे प्रसाद देखील मिळतो. तर पस्तीस रुपये पॅकेट आहे, तर तुम्ही या ठिकाणी प्रसाद घेऊ शकता. यात्रोत्सवानिमित्त खूप सुंदर अशी मंदिरावर विद्युत रोषणाई केलेली आहे आणि हेच प्रमुख आकर्षण असतं आपल्या कुणकेश्वर मंदिराचं. खूप सुंदर वाटतं हे रात्री, वा. आणि मंदिराचा जो परिसर आहे तर या मंदिराच्या संपूर्ण परिसराला देखील या ठिकाणी विद्युत रोषणाई, त्याच्यानंतर लाईट, सर्व सी सी टी व्ही कॅमेरे अशाने सर्व परिपूर्ण या ठिकाणी हा परिसर ठेवण्यात आलेला आहे, जेणेकरून भाविकांची कोणतीही गैरसोय होऊ होऊ नये.
Hello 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 hello.
देव देवांच्या भेटी होती, हर हर महादेव गरजती. जय जय कुणकेश्वर नाथ, शिव भक्त मनी बोलती.
तर मित्रांनो, दर्शन घेऊन आतली सर्व तुम्हाला माहिती दिली. तर आता आपण जत्रा फिरायला जाऊया. आता बघूया कोणकोणती दुकानं ओपन झाली आहेत ती. वा, खूप सुंदरच अशी ही विद्युत रोषणाई केली आहे.
तर मंडळी, पहाटे दर्शन घेऊन आपण आता निघालो आहे परत घरी. आता वाजलेत सकाळचे चार. तीन वाजता लाईन सुरू झाली आहे. दीड वाजता महापूजा सुरुवात झाली, अडीच वाजता ती संपली. त्याच्यानंतर आरती होती. आरती झाल्यानंतर आपण ढोल पथकाचं खूप सुंदर असं वादन बघितलं. देवगडमधील पहिलं ढोल पथक आहे हे. आणि त्याच्यानंतर मग आपण मंदिराच्या परिसरामध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत, रांगेची सर्व मा माहिती घेतली आणि आता आपण चाललो आहे घरी. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि कुणकेश्वर भेटीला नक्की आणि तुमच्या या जत्रेचा अनुभव नक्की आमच्यासोबत शेअर करा. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घेवा.